नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
पंचवीस साल आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांना आज या ठिकाणी आपण मानवंदना देत आहोत. व सर्वांनी डावा पाय आपटून आणि नंतर उजवा हात वरती करून सलामी द्यायची आहे. सावधान, सलामी द्या. जय भीम, भीम, जय भीम.
नाही, नको नको, आपल्याला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गुलाब तात्या गायकवाड आणि संदीप टिळेकर सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्या सुरुवात होईल, कृपया सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. विशाल कांबळे, कृपया आपण या ठिकाणी आपला सन्मान घ्यायचा आहे. विशाल कांबळे, कोडीत खुर्चे सरपंच विशाल कांबळे या ठिकाणी आपला सन्मान होतोय. आपला या ठिकाणी आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा की जय, संभाजी राजांचा.
भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.
दोन मिनिटं परत.
ओके.
त्या सावित्री ज्योती सावित्रीबाई फुले यांना देखील मी मनापासनं अभिवादन करतो. खरं तर आजच्या संयुक्त जयंतीचं औचित्य साधून एका अर्थाने ही चळवळ ज्यांनी सुरू केली, मला वाटतं त्याच्या जवळपास आठ दहा वर्ष झाले महापुरुषांच्या संयुक्त जयंतीचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने एक वेगळं व्यासपीठ आणि विचारपीठ आपण समाजाला आणि विचारवंतांना उपलब्ध करून देता आणि त्या माध्यमातून विद्यार्थी दशेतील किशोरवयीन मुलांना हे महापुरुष समजण्या महापुरुष समजण्यासाठी निश्चितपणे विविध स्तरावरून मार्गदर्शन होत असतं. आणि काय होता या महापुरुषांचा अजेंडा? शोषित समाज असेल, वंचित समाज असेल, सर्वसामान्य घटक असेल, या सर्व घटकांना ज्यावेळेस ऊर्जित अवस्था प्राप्त होईल, ऊर्जित अवस्था प्राप्त होईल आणि शोषित वंचित समाजातील सर्व घटक मुख्य प्रवाहामध्ये येतील, तोच खरा आमच्या दृष्टीने सुदिन असं समजून कार्य करणारे सर्व महापुरुष होते. आणि सर्वसामान्य माणूस हा त्यातील सर्व महापुरुषांच्या विचारातील समान धागा आणि केंद्रबिंदू होता. लक्षात घ्या, साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी काय परिस्थिती होती. गुलाम म्हणून माणूस विकला जात होता, स्त्रीच्या अब्रूचे धिंडवडे काढले जात होते, सर्वसामान्य माणूस आणि नागरिक भयभीत होता. त्या काळामध्ये एक जिजाऊचा शिवबा जन्माला आला म्हणून संपूर्ण रयत सुखी राहिली, समाधानी राहिली. त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा ज्यावेळेस क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्याला आणि कष्टकऱ्याला किंमत नव्हती, त्या काळामध्ये सामाजिक अभिसरणाचे प्रयोग करून सर्वसामान्य जनतेला ज्ञानाचं महत्व पटवून देऊन, ते म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ते महत्व जर तुम्हाला मला पटवून द्यायचं काम आणि सार्वजनिक जीवनामध्ये स्त्रियांना शिक्षणाची द्वारे खुली करून द्यायचं काम जर निश्चितपणे कोणी केलं असेल तर सावित्री ज्योतींनी केलं. त्यानंतर जो पुढचा काळ होता, समाजामध्ये मृत समाजाला, मृत माणसाला, मृत व्यक्तीला पाणी पाजायची मुभा होती, परंतु जिवंत व्यक्तीला त्या त्या ठिकाणचे सार्वजनिक पाणवठे नाकारले जात होते. त्यावेळेस अतिशय भयान आणि भीषण परिस्थितीमध्ये समाज जगत होता आणि त्यावेळेस निश्चितपणे त्या समाजाला दिशा देण्यासाठी महामानवाचा जन्म झाला. म्हणून ही सगळी जर आपण या महापुरुषांची साखळी बघितली तर निश्चितपणे यांच्या उदात्त आयुष्याचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे समर्पित भावनेने सर्वसामान्य माणसासाठी वाहून गेले आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान उंचावणे. खरं तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु खऱ्या अर्थानं संघटित व्हा, चळवळीला सिद्ध व्हा आणि विद्यार्जन करा. ज्या वेळेस एखादा माणूस, एखादा समाज संघटित होतो त्यावेळेस कुठलीही चळवळ आणि कुठलीही क्रांती त्याच्यासाठी अशक्य प्राय नसते, हेच बाबासाहेबांनी आपल्या <coughs> जीवनातनं दाखवून दिलं. बाबासाहेब कायदे मंत्री होते, मानव संसाधनाचं काम त्यांनी केलं, कृषी मंत्री राहिले. बाबासाहेबांनी फार मोठी चळवळ आणि फार मोठा शेतकऱ्यांसाठी व्यापक स्वरूपात विचार मांडला. खरं तर एकेका महापुरुषावर बोलण्यासाठी एक एक तास पुरेसा पडणार नाही. मी अधिक न बोलता परत एकदा एवढंच सांगेल की महापुरुषांचे विचार जर पुढे न्यायचे असेल तर आपल्याला अधिक सजग सावध व्हायला पाहिजे. नाही तर आज वेगळे महापुरुष उभं करायचं काम चाललंय, परंतु या आचंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांनी ज्यांच्या कार्याचा व्याप्ती राहील ते व्याप्ती या तीन महापुरुषांच्या मध्ये होती. ते म्हणजे निश्चित छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मित्रांनो, आपल्याला परत एकदा सांगतो की आजचा हा विचार पुढे घेत असताना व्यासपीठावर उपस्थित मान्यवर जे आपल्याला देखील संबोधित करण्यासाठी आलेले आहेत, त्यामध्ये पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप असतील, भाजपाचे नेते आदरणीय बाबासाहेब जाधवराव इथे उपस्थित आहेत, पीडीसी बँकेचे चेअरमन आदरणीय दुर्गाडे सर इथे उपस्थित आहेत, विजयदादा कोलते, आदरणीय दत्तात्रय कड, आमचे सर्वच मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांच्या विचारातून या संयुक्त जयंतीचा खऱ्या अर्थानं हा प्रवाह गेल्या दहा वर्षापासून पुढे आला, ते आदरणीय सुनील तात्या दिवार, विष्णुदादा भोसले, बळीरामजी सोनवणे हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिकचा मी आपला वेळ न घेता, आमचा अनिरुद्ध दोडके देखील इथे अधिकचा आपला वेळ न घेता परत एकदा या महापुरुषांना संयुक्त जयंतीच्या निमित्तानं मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, व्यक्तिशः आम्हा कुटुंबियांच्या वतीने, जगताप परिवाराच्या वतीने अभिवादन करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्याचे स्वप्न जिच्या कुशीतून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील माणसांचे मने आणि मेंदू घडविणारे जगद्गुरु तुकोबाराय, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून या देशाची राज्यघटना लिहिणारे महामानव विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदल घालून गाव मध्ये सांगून गेले भीमराव असा थोर वैश्विक सैद्धांतिक सिद्धांत मांडणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. मी या ठिकाणी खरं तर भाषण बिषण करण्यासाठी उभा राहिलेलो नाही, परंतु या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष या नात्याने या आजच्या या विचारसभेला या विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित आपण सर्वजण, विशेषतः या ठिकाणी टिळेकर सर आणि जे कोणी या जे सर्व भीम अनुयायी शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर काम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी आला, त्या कार्यक्रमाला हजेरी लावली. चुकून म्हणजे विचारपीठावरील बऱ्यापैकी मान्यवरांचा सत्कार समारंभ झाला, परंतु तुम्ही सुद्धा आमच्यासाठी तितकेच आदरातिथ्य आहात. तुमच्या सुद्धा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिव.
हे जे माजी आमदार अशोक भाऊ टेकोडे उपस्थित राहिल्याबद्दल मी संयुक्त जयंती समितीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मी बाबाराजे जागर यांना विनंती करतो त्यांनी आपल्या या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं.
गेले अनेक वर्ष या सासवडच्या भूमीमध्ये या महापुरुषाला विनम्र अभिवादन करण्याकरता आपण सर्वजण जमत असतो आणि बाबासाहेबांची आज जयंती आहे. आमचे गुरु, आमचे मार्गदर्शक विष्णुदादा भोसले आदरणीय, दुसरे आमचे मित्र सुनील दिवार, त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून अनेक वर्ष नगरपालिका व संजयजी जगताप माजी आमदार यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असतो आणि सर्व मान्यवर या कार्यक्रमाला दरवर्षी येत असतात. त्याच्यामध्ये आमचे विजयरावजी कोलते आहेत, आमच्या पक्षाचे नेते अशोक भाऊ टेकोडे आहेत, पीडीसीसी बँकेचे विद्यमान अध्यक्ष व माझे सहकारी माझे मित्र सन्माननीय दुर्गाडे सर आहेत, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केले ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अभिजित जगताप आहेत. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, आमचे प्रदीप जगताप सर आहेत, अनेक पत्रकार मंडळी इथं आहेत, बाबासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे अन्वये माझ्या माता भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, मी काही जास्त बोलणार नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे बाबासाहेबांनी आपल्याला कोणची दिशा दाखवली, कोणत्या दिशेने जायला सांगितलं, काय सांगितलं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी जी ज्योत पेटवलेली आहे ती नुसती भारतात नाही, संपूर्ण विश्वामध्ये प्रचार आणि प्रसार होऊन राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असेल, या सर्वांचे आदर्श घेऊन त्यांनी पुढे काम आपलं समाजामध्ये केले. दीन दुबळ्या दलित ज्यांना कुणाचा आधार नाही अशा लोकांना न्याय द्यायचं काम समाजामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून इतके वर्ष झाले तरी आपण या दिवशी सर्वजण जमत असतो. एक उत्सव म्हणून हा आपण दिवस साजरा करत असतो. हा सासवडमध्ये होत नाही तर पुणे, मुंबई, संपूर्ण विश्वामध्ये होत असतो. त्यांनी आपल्याला जो संदेश दिलाय तो समाजापर्यंत पोहोचवायचा, लोकजागरूक करायचा, समाजामध्ये लोकप्रबोधन करायचंय. हे काम तुम्हा आम्हा तरुण इथं तरुण पिढी समोर बसलेली आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक जणांचा संजयजी जगतापांनी आता सत्कार केलेला आहे, नवीन सरपंच झालेले आहेत. हे कुणामुळे होऊ शकले? हे बाबासाहेबांच्यामुळे होऊ शकले. मी आता इथं समोर बसले, अनेक वेशभूषामध्ये इथं माझे विद्यार्थी बसलेले आहेत, पण मला आवडला ते बाबासाहेबांचा वेशभूषा केले. उठा, तुमचं नाव काय?
अतिशय सुंदर तुमची वेशभूषा झालेली आहे. जर तुम्ही काय त्यांना बक्षीस देणार असेल त्यांना यांना द्या. आणि ती सावित्रीबाई फुले, तुझं नाव उठ बाय बाय बेटा उठ, तुझं नाव काय? पायल कुदळे. तू पण अतिशय परफेक्ट तुझा वेशभूषा झालेली. हे दोन वेशभूषा अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहे. तुम्ही त्यांना काय असेल द्या. आमदार साहेब तुम्ही द्या, तुम्ही सगळं बघताय तर तुम्ही द्या, आम्ही त्यातला हातभार लावू. असे हे फोटो काढून घे बाबा त्यांच्या दोघांचे. आणि हे सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजे तर त्यांना प्रोत्साहन मिळत असतं. त्या प्रोत्साहनातनं नवीन असंख्य विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळत असतं. आणि आपण करत असतो ते बिचारे इतके नटून ठटून येत असतात, त्याच्याकरता त्यांची दहा पंधरा दिवसाची मेहनत असते. अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. बाबासाहेबांनी आपल्याला संदेश दिला, जातीपातीचं राजकारण करू नका, भ्रष्टाचार करू नका, भ्रष्टाचाराला मूठमाती द्या, समानता पाळा. ह्या गोष्टीच बाबासाहेबांनी आपल्याला शिकवल्या आहेत संजयजी, आणि ते आपण पालन केलं पाहिजे, प्रामाणिकपणे केलं पाहिजे. या गोष्टी आहेत समाजातल्या लोकांना समाजामध्ये उभं करायचं काम. संभाजी काय घामाला बर, पुढच्या वेळेला फॅन लावू, नक्की लावू. विष्णू दादा तुमच्याकरता आम्ही काही करू. मी अनेक वर्ष विष्णू दादा यांच्याबरोबर काम केलेलं आहे, त्यांचा प्रामाणिकपणा मला माहिती आहे. बाबासाहेबांचे सगळे करतो, पण त्यांच्याकरता अनेक वर्ष झिजणारे इथे हे सगळी कार्यकर्ते अनेक वर्ष झिजतायत, अनेक वर्ष हे सर्वजण खरे भोसले बिले सर्वजण मी सगळ्यांना ओळखतो, सर्वांची आता नावं घेऊन मी वेळ घालवत नाही. पण तुम्ही अतिशय आठ दिवस मेहनत करून हा कार्यक्रम करत असता, संजयजी तुम्ही त्यांना मदत करत असता, हे सगळं आम्ही बघत असतो. या सर्व गोष्टी आम्हाला माहिती आहेत. आणि त्याच्याकरता, त्या प्रेमाकरता विजयरावजी आपण इथं येतो का नाही, आणि त्याच्याकरता आम्ही येत असतो. समरस होत असतो तुमच्यामध्ये. आम्ही तुमच्यातलेच एक व्यक्ती आहे. आधी काय बोलत नाही. परत माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो व तुमच्या या उत्सवामध्ये आम्ही सामील झालोय एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे पुरंदर हवेलीचे माजी लाडके आमदार आमचे मित्र आदरणीय संजयराजे जगताप, दुसरे माजी आमदार आमचे मित्र सन्माननीय अशोकभाऊ टेकवडे, आदरणीय बाबासाहेब जाधवराव भारतीय जनता पक्षाचे नेते, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आदरणीय कोलते साहेब, ज्यांच्या या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आणि बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष आमचे मित्र सुनील तात्या दिवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्यांचं आपण सगळेजण मार्गदर्शन घेतो ते विष्णुदादा भोसले, श्रीकांत ओवाळ साहेब, सखाराम घोरपडे गुरुजी, कैलास भाऊ दिवार, सुनील जगताप, विनायक गायकवाड, राहुलदादा गायकवाड, शशीभाऊ गायकवाड, माझे मित्र अभिजित दादा नाव घ्यायचं का राहिलं, शिवसेनेचे उद्धव सेनेचे अध्यक्ष एक अभ्यासू व्यक्तिमत्व अभिजित दादा जगताप, अमोल जगताप, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, कारण बराचसा उशीर झालाय. मी या निमित्ताने एवढं सांगतो की ज्या जयंती आपण साजरा करतोय त्या जयंतीचा विचार केल्यानंतर सुद्धा एक सिक्वेन्स लक्षात येते, एक अभ्यासाची एक सिक्वेन्स असेल, विचाराची एक सिक्वेन्स असेल, एक दिशा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं, महात्मा ज्योतिराव फुलेंनी समतेच्या राज्याची निर्मिती करण्याचं स्वप्न त्या ठिकाणी पाहिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचं तत्व संपूर्ण देशाला देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणजे एका बाजूला रयतेचं राज्य, समतेचं राज्य आणि लोकांचं राज्य, या तिन्ही विचारामध्ये एकच सर्वात महत्वाचा विचार कोणता आहे, ते सामान्य माणसाला आपलं मानलं, माणसाला माणूस म्हणायला जगायला त्या ठिकाणी शिकवलं. आणि खऱ्या अर्थानं जी उतरंड होती समाज व्यवस्थेमधली, वर्णव्यवस्थेमधली जी उतरंड होती, उतरंड संपूर्ण समतेचं राज्य, पुरोगामी विचाराचं राज्य, सामान्य माणसाचं राज्य, ज्या ठिकाणी सामान्य माणसाला हक्क असेल, त्याला हुंकार असेल, त्याला विचार असेल, त्याला हक्क असेल, जिथे तो बोलू शकतो, अशा प्रकारचं विचारांचं राज्य निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, ज्यांचा उल्लेख त्या ठिकाणी सुनील तात्यांनी त्या ठिकाणी केला. हे इतक्या वर्ष राज्यघटना लिहिण्याचं काम जरी त्या ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते तरी त्याच्यामध्ये अनेक सदस्य होते घटना समितीमध्ये, पण त्याच्यामध्ये काही सदस्य त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थानिकाच्या बखड्यामध्ये अडकले होते. एक सदस्य मरण पावला, दोन सदस्य त्या ठिकाणी परदेशामध्ये गेले आणि दोन एक सदस्य त्या ठिकाणी आजारी होता. सर्वात जास्त काम येऊन पडलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती. आणि कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नामध्ये राज्यघटना करायची होती ते जशी तशी आली असं त्या ठिकाणी मानता येत नाही, कारण त्यावेळी प्रत्येक बिल त्या ठिकाणी मांडल्यानंतर, घटनेचं प्रत्येक कलम मांडल्यानंतर संसदेमध्ये मांडावं लागायचं. त्यावेळेच्या खासदारांच्या समोर काही सुधारणा त्याच्यामध्ये यायच्या, जसं आज सुद्धा बिल मांडल्यानंतर बिलावर चर्चा होते, काही सुधारणा त्या ठिकाणी येतात आणि सुधारणा आल्याच्या नंतर फायनली ते बिल मंजूर होतं. त्यामुळे जे बिल जसं मांडलं तसंच ते मंजूर झालं असं नाही. त्यामुळे राज्यघटनेमध्ये कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच्यापेक्षा वेगळी राज्यघटना आणता आली असती, पण लोकशाहीच्या ढाच्यातून जात असताना काही सुधारणा होऊन आत्ताची उत्तम अशा प्रकारची राज्यघटना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मी फार न बोलतो एवढं सांगतो, कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं, इंग्लंडमध्ये the school of economics मध्ये त्यांनी अर्थशास्त्राचं शिक्षण घेतलं आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये आमदार साहेब तीन वर्ष ते होते. तीन वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एकोणतीस वेगवेगळ्या प्रकारच्या अर्थशास्त्राचे अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केले तीन वर्षात. आणि इंग्लंडमध्ये सुद्धा the school of economics मध्ये the problem of rupee नावाचं त्यांनी त्या ठिकाणी पीएचडी साठी जो थीसिस सादर केला त्याचं पुस्तक झालं. आणि रॉयल कमिशन समोर त्यांनी ज्या साक्षी वेगवेगळ्या प्रकारच्या दिल्या, जे मुद्दे मांडले, जे चर्चा केली, जे निवेदन दिली, जे लिखाण केलं, त्याच्यातून आपल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. बऱ्याचशा गोष्टी सांगता येतील, परंतु जास्त खोल जायचं नाही, कारण एकला कार्यक्रम संपवायचा होता. पण मी एवढं सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्याचं स्वप्न पाहिलं, भोसल्यांच्या राज्याचं स्वप्न पाहिलं नाही, त्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. महात्मा फुल्यांनी फुल्यांचं अशा वेगळ्या प्रकारचं साम्राज्य निर्माण केलं नाही, फुले साम्राज्य, त्यांनी समतेचं साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आंबेडकरी साम्राज्य निर्माण न करता राज्यघटनेच्या माध्यमातून सामान्य माणूस संगती आपल्याला पाहायला मिळते. मी या तीनही राष्ट्रपुरुषांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
पी डी सी सी बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय बाबाराजेजी जाधवराव, तालुक्याचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयदादाजी कोलते, तालुक्याचे माजी आमदार आदरणीय टेकवडे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय अभिजितजी जगताप, आदरणीय दत्ताजी कड, त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पडतोय आणि ज्यांनी ही संकल्पना ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावरती राबवली ते आदरणीय सुनील तात्या, स्वागताध्यक्ष सुनील तात्या दिवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णुदादा भोसले, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्यांनी केलं ते आदरणीय आनंदरावजी घोरपडे गुरुजी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक कैलास भाऊ असतील, आदरणीय सुनीलजी जगताप असतील, विनालजी गायकवाड, राहुलदादा गायकवाड, त्याचप्रमाणे सुधीरजी शेलार, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सहकारी आणि खऱ्या अर्थाने मी विशेष आभार त्या ठिकाणी मानेल ते आदरणीय संदीप टिळेकर सरांचं, कारण खऱ्या अर्थाने गुरुकुल अकॅडमीमधल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रातील जे महापुरुष होऊन गेले आणि देशामधील जे महापुरुष होऊन गेले त्या सर्वांच्या वेशभूषेमध्ये आणून ह्या ठिकाणी स्वीकृत स्वरूपामध्ये खूप चांगल्या प्रकारे संकल्पना मांडली आणि केवळ संकल्पना मांडली नाही तर नेहमीच चांगल्या कार्यक्रमांना आणि व्याख्यानांना त्यांचा सहभाग असतो. त्या आदरणीय संदीप टिळेकर सर, मॅडम, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष मार्तंडजी भोंडे साहेब,
अहो काय चाललंय?
आदरणीय
अहो मोबाईल
या ठिकाणी उपस्थित असलेले
काय मध्ये मध्ये येडा येतोय काय सगळं?
भारतीय बौद्ध महासभेचे सर्व शाखा अधिकारी, आदरणीय अध्यक्ष आदरणीय बळीरामजी सोनवणे साहेब, नगरपालिकेचे माजी नगरसेवक सोपानरावजी रणपिसे,
पत्रकार आहेत ते बी. पत्रकार आहे ते, पत्रकार आहेत. मग असलं पत्र कडे नाही घ्यावं ना, एवढं का नाही मग. तुला दिसतोय मागचा मला मला नाही माहिती मागं उभा.
दोन वेळा सांगितलं मी.
आदरणीय संजयजी टिळेकर, सागरजी, आदरणीय सर्वच मान्यवर. खरं म्हणजे एक वाजला आणि एक वाजून गेल्यामुळे जास्त बोलणार नाही. आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी मी सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो की खूप चांगल्या प्रकारची संकल्पना आज आपण सगळ्यांनी राबवली आणि विशेषतः महत्त्व असं आहे की आज दादांचं, तात्यांचं, सगळ्यांचंच या कमिटीचं खूप मनापासून आभार मानतो की तालुक्यातल्या अनेक गावांमधून आणि आपल्या तालुक्यातून बाहेरच्या म्हणजे पुण्या मुंबईला गेलेली सर्व जी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने ती सगळी मंडळी आज या ठिकाणी भेट देऊन गेली. आणि हे वैशिष्ट्य खरं म्हणजे आजच्या या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने साध्य झालंय. हा परिसर खूप महत्त्वाचा आहे, कारण या परिसरामध्ये सासवड नगरपालिकेच्या वतीने आणि कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या संकल्पनेतून doctor Babasaheb Ambedkar centre of excellence या ठिकाणी उभं राहिलं. गद्रे सर मगाशी होते, ते जेजुरीच्या कार्यक्रमाला गेले, परंतु मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं की सांगायलाही आनंद होतो की आज जवळपास दोनशे चोपन्न मुले त्या ठिकाणी त्या लायब्ररीचा वापर शिक्षणासाठी करतायत आणि मागच्या संपूर्ण वर्षभरामध्ये चौऱ्याहत्तर मुलं ही प्रशासकीय सेवेमध्ये महाराष्ट्र राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पोलीस असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, रेव्हेन्यू असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतात आणि चौऱ्याहत्तर मुलं त्या ठिकाणी सक्षमपणे शिकले, उभे राहिले आणि आज नोकरीच्या माध्यमातून हा देश चालवायचं काम ते त्या ठिकाणी करतायत. याचा अभिमान त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच आहे. मगाशी माझ्या अगोदर अभिजितजी म्हटले त्याप्रमाणे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असेल किंवा महात्मा फुलेंचं असेल, नेहमी सांगणं काय होतं तर आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे, आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी बाबाराजांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध किंवा मगाशी खूप चांगलं व्याख्यान श्रीकांतदादा होवाळांनी ॲडव्होकेट त्यांनी दिलं, त्याच्यामध्ये चौदार तळ्याची चळवळीची गोष्ट सांगितली. तशा प्रकारे आत्ताच्या काळामध्ये असणारी चौदार तळं तुम्ही आम्ही सगळ्यांनी शोधली पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. आणि ह्याची प्रतिकात्मक स्वरूप म्हणून सासवड नगरपालिकेच्या वतीने आणि आपल्या तालुक्याच्या माजी सैनिकांच्या वतीने ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बगीच्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी हा टी फिफ्टी फाईव्ह टँक त्या ठिकाणी लावलेला आहे आणि म्हणून ह्या परिसराला, ह्या भागाला खूप महत्त्व आहे, कारण इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. या ठिकाणी आदरणीय आपल्या सर्वांचं ज्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली आणि समतेचा संदेश दिला ते महात्मा फुलेंचं स्मारक या ठिकाणी पुतळ्याच्या रूपाने आहे. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याऐंशीला मला वाटतंय आपल्या तालुक्यातल्याच बौद्ध समितीच्या वतीने ते उभारलं गेलेलं पुतळा आहे. खासदार सुप्रियाताईंनी उभं केलेलं त्या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेतून आलेलं मला वाटतंय संविधान स्तंभ आज या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेंटर ऑफ एक्सिलन्सची लायब्ररी या ठिकाणी आहे. आणि संघर्षासाठी सतत आपल्याला लक्षात राहावं, भारतीय आर्मी असेल, पोलीस असेल किंवा संघर्षासाठी उभं राहण्यासाठी ते टँक आपल्याला सतत जर त्या ठिकाणी रणगाड आपल्याला सतत लक्षात राहणार आहे. तर मी निश्चितपणे सांगतो, आजच्या ह्या कार्यक्रमाचं स्वरूप बघून खूप आनंद झाला, कारण मला वाटतं गेली वीस पंचवीस वर्ष आम्ही सगळेच मंचकावरचे कार्यक्रमासाठी येत असतोय, परंतु आजचं जे स्वरूप आहे ते भव्य दिव्य आणि सगळ्यांना बरोबर घेऊनच आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे मी सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांनाच आता खरं म्हणजे कैलास तात्यांनी आणि दादांनी, त्याचप्रमाणे सुनील तात्यांनी सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे. आपले अध्यक्ष बळीरामजी सोनवणे साहेब आहेत, सगळ्यांचंच विनंती आहे की आपल्याला कार्यक्रम एक वाजता संपवायचा होता, पंधरा मिनिटं उशीर झाला आहे, परंतु या ठिकाणी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. आणि पुन्हा एकदा अशाच प्रकारे या महामानवाने जे आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्यामध्ये केलं ते केवळ महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्रापुरतं नाहीये, भारताचा सुपुत्र म्हणून भारतापुरतं नाहीये. आज जगातल्या दोनशे पाच देशांपैकी एकशे छप्पन्न देशांमध्ये ज्यांचे विचार, ज्यांनी लिहिलेली पुस्तकं, ज्यांच्यावरती पी एच डी त्या ठिकाणी केली जाते ते आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीच्या वेळेस मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, अनेक वेळा मी सांगितलंय, जपानच्या वाकाहामा प्रांतामध्ये कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच योगायोगाने त्या जयंतीच्या दिवशी उपस्थित राहायचा त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना योगायोगाने उपस्थित राहता आलं. आणि आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या जपानमध्ये आहे, कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये आहे, त्याला अभिवादन करण्यासाठी बसमधून उतरलो. तिथले कुलगुरू असतील, प्राध्यापक असतील, अनेक कर्मचारी युनिव्हर्सिटीचे आम्हाला रिसीव्ह करायला होते. खाली उतरल्यानंतर सकाळी साडेआठची वेळ होती आणि आम्ही सगळेजण त्यांना गुड मॉर्निंग म्हटलो. आमच्यापैकी काही आमदार होते, आमच्याबरोबर आत्ताचे अध्यक्ष सुद्धा होते. त्यांनी जापनीज पण थोडंसं शिकलो होतं आणि जॅपनीजमध्ये पण गुड मॉर्निंग म्हणलं.
परंतु त्या ठिकाणी त्या कुलगुरूंच्या पासून त्या युनिव्हर्सिटीतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याने आम्हाला अभिवादन करताना जय भीम म्हटलं. हे खरोखर आपल्या मनाला लागून जाणारी गोष्ट आहे. परंतु मला निश्चितपणे सांगायचंय, त्यांचे आचार विचार हे आपल्यापेक्षाही जास्त आज जवळपास भारत सोडला तर एकशे पंचावन्न देशांमध्ये त्या ठिकाणी घेतले जातात, अंगीकारले जात आहेत आणि त्याच्यावरती अभ्यास केला जातोय. आपणही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये प्रगल्भ झालं पाहिजे आणि हीच खरी अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या सगळ्यांच्याकडून असणारे. पुन्हा एकदा त्या कार्यक्रमाचे सर्व संयोजक आपल्या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.